एक लक्षात ठेवा की केंद्रीय निवडणूक आयोगाने हा निर्णय दिलेला त्या आहे त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादांचाच आहे आणि घड्याळाचं चिन्ह देखील हे अजितदादांचंच आहे आणि या देशामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष देखील अजितदादाच आहे हा निर्णय आता सर्वसामान्य जनतेपर्यंत पोचला आहे याचा निश्चितपणाने आम्हाला आनंद आहे आणि या निर्णयाचं निवडणूक आयोगाचं मी स्वागत करतो सा की एवढा चांगला निर्णय लोकशाहीला साजेसा असा निर्णय त्यांनी जो दिलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये जे केलेलं काम आहे ते खऱ्या अर्थानं सार्थ ठरलं असं म्हणलं तरी काही चुकीचं आणि या संपूर्ण वातावरणाचा सर्वसामान्य कार्यकर्ता हा आनंदी झालेला आहे देशातला महाराष्ट्रातला प्रत्येकाला असं वाटतं की मीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झालोय हा भाव प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंतर्मनामध्ये निर्माण झालेला आहे प्रत्येक कार्यकर्ता हा आनंदी झालेला आहे आणि पुणे मंडळी आज पुण्यामध्ये देखील मोठा जल्लोष या ठिकाणी झालेला आहे आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की चला एक चांगला निर्णय गेले पाच सहा महिने आम्ही जी जी वाट पाहत होतो त्या निर्णयाचं आम्ही सगळेजण स्वागत करतो पक्षचिन्ह मिळाला